हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचे माझ्या डेली व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर आज म्हटलं रिद्धी सिद्धी स्कूलमध्ये गेल्यानंतरचं माझं रुटीन शेअर करावं तुमच्यासोबत आणि थोडीशी क माझी ट्विन्स प्रेग्नेन्सीची स्टोरी आहे ती पण तुमच्यासोबत शेअर करावं. तर त्याच्यामुळं मग व्हिडिओ ॲड केलेला आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता रिद्धी सिद्धीचे टिफिन वगैरे झाले आणि त्याच्यानंतर भांडे वगैरे घासून घेतले मी. म्हणजे लगेच नाही घासता आले कारण पिल्लू जागच होतं, तर त्याला आधी झोपवलं आणि त्याच्यानंतर मग भांडे वगैरे घासून घेतले. आणि लगेच मग असं नॉनस्टॉप माझं रुटीन चालूच असतं. स्टॉप घेतला ना तर पाच दहा मिनटं ब बसलं तरी लगेच माझा कामाचा गोंधळ होऊन जातो, कारण पटकन पिल्लू झोपलं का मला काम आवरून घ्यावंच लागतं, नाहीतर मग कामच राहून जातो. तो काही जास्त वेळ झोपत नाही, त्याच्यामुळे मला लवकर लवकर काम आवरून घ्यावं लागतं. तर असं भांडे वगैरे क्लीन करून घेतले आणि त्याच्यानंतर मग कपडे होते थोडेफार ते पण धुवून घेतले. तर मी आहे ना काय करते, सकाळचे आंघोळीच्या आधीच कपडे थोडेसे राहताना ते स्कूलचे ड्रेस वगैरे ते धुवून घेते आणि नंतर मग आंघोळीनंतर थोडेच कपडे निघते, मग त्याच्यामुळे मग मला फायदाच होतो. तर कमी वेळ लागतो मग थोडे कपडे निघाले का. तर अशा प्रकारे आता भांडे पण घासून झालेले आणि स्वयंपाक मी आमचा सर्वांचा एकत्रच करून घेते. आणि भांडे वगैरे झाले त्याच्यानंतर मग देवपूजा पण करून घेतली. तोपर्यंत बघा लगेच पिल्लू उठलेलं आहे. तर एवढे कामं होत तरच फक्त पिल्लूची झोप झाली, मग कसं काय काम आवरायचं तुम्हीच बघू शकता. पण मग करते मी ॲडजस्ट बरोबर. तर चला मग आता व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा तुम्ही. देवपूजा वगैरे झाली आणि मग म्हटलं चला आता त्याला आहे ना खाऊच घालावं, मग त्याचं कसं खायचा टाईम पण होऊन जातो. तर त्याला मस्त खाऊ पिऊ घातलं आणि आंघोळ बाकी होती त्याची. तर बघा कसं येऊन माझ्या मागंच उभा राहिलेला आहे. तर त्याला म्हटलं बाप्पा कर, तर त्याने मस्त बाप्पा केला. तर मुलांना कसं जसे संस्कार केले ना तसं सवय लागते म्हणजे मुलांना. तर बघा त्याला ना खूप विठ्ठल विठ्ठल म्हटलं तरी तो करतो आणि खूप हुशार आहे असं, म्हणजे लगेच कॅच करतो. त्याला जर आपण जी गोष्ट केली ना तर ती गोष्ट त्याला लगेच अशी केलीच पाहिजे. तर असं आहे त्याचे स्वभाव. <laughs> तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा तुम्ही. देवपूजा वगैरे झाली आणि लगेच मी त्याला मग पोळीचा काला असतो ना तर तो दुधामध्ये देते. तर ते दळ दळून घेते मिक्सरला, पोळीचं चुरा करून घेते आणि मग ते दुधामध्ये पाच एक मिनटं भिजत टाकायचं आणि त्याच्यात गूळ टाकून असं मस्त काला बनवायचा. तर तो पण आवडीने खातो आणि त्याच्यामुळे मग खाल्लं तर कसं बरं पण वाटतं आपल्याला जीवाला, क खातोय काहीतरी.
आणि तो खूप असा म्हणजे तब्येत पण एवढी नाही आहे त्याची, त्याच्यामुळं मग म्हटलं थोडंसं असं बाळसं पण आलं नाही त्याला, खूप तडतड करतो त्याच्यामुळे. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे माझ्या डेली व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला माझ्या प्रेग्नन्सीची स्टोरी सांगणार आहे, फर्स्ट प्रेग्नन्सीची. तर चला म्हटलं शेअर करू तुमच्यासोबत. तर आता पिलू पण झोपलेलं आहे, त्याच्यामुळं म्हटलं चला आता थोडासा टाईम आहे तर पटकन शेअर करून टाकावं, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही घडलेल्या घटना असताच. आणि माझी प्रेग्नन्सीची स्टोरी, माझी प्रेग्नन्सी म्हणजे हाय रिस्क प्रेग्नन्सी आहे. तर पहिल्यांदा मला प्रेग्नन्सी राहिली, त्याच्यानंतर माझं म्हणजे लगेच पहिल्यांदा लग्नानंतर प्रेग्नन्सी राहिली, लगेच माझी क्रिटिंग झाली, कारण मला थोडासा प्रेग्नन्सीमध्ये प्रॉब्लेम आहे. माझ्या ना तीन महिने झाले का लगेच माझा गर्भ खराब होतो. तर हा प्रॉब्लेम आमच्या लक्षात आता पहिल्यांदा प्रेग्नन्सी राहिल्यामुळं काही लक्षात आलंच नव्हता का असा प्रॉब्लेम आहे मला. तर माझं रक्त आहे ना घट्ट आहे ना, त्याच्यामुळे मग बाळापर्यंत रक्त पोहोचत नाही, तर त्याच्यामुळे मग असं माझं मिसकॅरेज झालेलं होतं पहिलं. आणि नंतर मग दुसऱ्यांदा मला प्रेग्नन्सी राहिली, तर तेव्हा डायरेक्ट रिद्धी सिद्धी झालेली आहे, म्हणजे ट्विन्स प्रेग्नन्सी राहिलेली होती. तर तर छान होती ती प्रेग्नन्सी पण. मग त्याच्यामध्ये ना मला रोज मांडीवरती एक इंजेक्शन चालू होतं, तर साडेचारशे रुपयाचं ते इंजेक्शन होतं लोमोपिन नावाचं. तर ते म्हणजे रोज घ्यावं लागायचं, तर घरीच मला मिस्टर इंजेक्शन द्यायचे मांडीवरती. तर अशा प्रकारे आता मला रिद्धी सिद्धी झालेलं आहे. तर रिद्धी सिद्धी झाल्या तेव्हा म्हणजे त्या नऊ आठ आठ महिनेच माझे कंप्लीट झाले होते आणि नवव्या महिन्याचा पहिलाच दिवस होता. आणि मला काही लेबर पेन वगैरे झालेले नाही आहे. तर असं व्हाईट पाणी असतं ना, तर ते असं अंगावरती जायला लागलं होतं, तर त्याच्यामुळं म्हटलं चला आता थांबून काही उपयोग नाही, त्याच्यामुळे मग लगेच ॲडमिट झाली. आणि काही आठच महिने झालेले होते, नवव्या महिन्याचा पहिलाच दिवस, आणि लगेच मग काही टाका पण टाकलेला होता. आणि गेलो आणि लगेच मग टाका काढला आणि लगेच त्यांनी सीझर म्हणजे आधी खूप प्रयत्न केले नॉर्मल डिलेवरीचे, पण मग शक्य आहे का, आठ महिने झाले आणि नवव्या महिन्याचा पहिला दिवस आणि नॉर्मल डिलेवरी मा माझी तर काही शक्य नव्हतीच, आणि त्यात ट्विन्स होत्या. तर त्याच्यामुळे मग खूप वेळ त्यांनी असं लेबर पेन माझे झा असं ते इंजेक्शन वगैरे दिले, तर मी खूप सहन केलं, दोन एक तास सहन केलं, पण तरी काही डिलेवरी झालीच नाही. आणि नंतर मग सीझर केलं, तर सीझर केल्यानंतर पण रिद्धी दीड किलोचीच होती आणि सिद्धी दोन किलो भरली होती. तर ते सिद्धीला आहे ना असं म्हणजे तिचं जन्म झाला आणि लगेच तिला असं जास्त वेळ त्यांनी असं थांबवलं ना, त्याच्यामुळे तिला ऑक्सिजनच कमी पडलं होतं पोटामध्ये. आणि ते झा असं सिजर केल्यानंतर तिला लगेच असं पटकन एकदम सिरियस कंडिशन होती सिद्धीची. तर तिला लगेच असं असं छातीवरती तिच्या पप्पांनी थापा मारत मारत तिला असं दुसऱ्या जे मुलांचं हॉस्पिटल असतं ना, तर तिथं ॲडमिट केलं. आणि रिद्धीला पण घेऊन गेले होते, कारण त्या दोघींना पण काचेच्या पेटीत ठेवलेलं होतं. आणि त्याच्यामुळे मग मी एकटीच होते इकडं आणि सिजर पण झालेलं होतं. तर अशा प्रकारे मला रिद्धी सिद्धी झाल्या. आणि ते आठ दिवस ठेवलं होतं, तर तीन दिवस मी माझ्या मुलींपासून लांब होते. तर खूप म्हणजे वाईट क्षण होता तो माझ्यासाठी. मी खूप म्हणायची मम्मीला, कधी ग येतील माझे बाळ असं जवळ. तर मम्मी म्हणायची एक तरी जवळ घेऊन ये. तर मग माझा भाऊ गेला होता आणि मग डॉक्टरांना विचारून रिद्धीला आधी एक दिवस आधी घेऊन आला आणि मग दुसऱ्या दिवशी लगेच रिद्धी सिद्धीच्या पप्पांनी पण सिद्धीला घेऊन आले होते. तर अशा प्रकारे दोघींना पण मग आणलं होतं. तर नशीब आमचं दोघी सुखरूप झाल्या. तर अशी आहे रिद्धी सिद्धीची म्हणजे जन्माची स्टोरी आणि माझी प्रेग्नन्सीची पण. तर कशी वाटली तुम्हाला स्टोरी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर म्हटलं चला शेअर करावा, तर खूप दिवसाचं वाटत होतं पण हिंमत काही होत नव्हती व्हिडिओ बनवावा असं. पण म्हटलं चला एक आठवण म्हणून मला राहील तरी, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता व्हिडिओ बनवू. तर चला मग चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पण लाईक करा. तर अजून माझी प्रेग्नन्सीची स्टोरी आहे, तर ती पण मी तुमच्यासोबत शेअर करील. आणि चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर काही क्वेश्चन विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता. Bye bye.